29 जून रोजच्या मध्यरात्री तालुक्यातील पाडळी शिवारातील एका विहिरीत बिबट्या पडल्याची घटना शनिवार दिनांक 30 जून रोजी सकाळी उघड झाल्याने सुमारे 6 तास वन विभाग व स्थानिक ग्रामस्थांच्या सहकार्याने बिबट्यास विहिरीबाहेर काढण्यात यश आले. सुखरूप बाहेर आलेल्या बिबट्याने परिसरातील जंगलामध्ये धूम ठोकल्याने सर्वांनी सुटकेचा निश्वास सोडला. सिन्नर शहराच्या दक्षिणेकडे असलेल्या पाडळी शिवारात भक्ष्याच्या शोधात असलेला बिबट्या 29 जूनच्या मध्यरात्री कठडा नसलेल्या विहिरीत पडला. 30 जूनच्या सकाळी ही बाब स्थानिक नागरिकांच्या लक्षात येताच त्यांनी वनविभागाला घटनेची माहिती कळविली. वन विभागाचे कर्मचारी अधिकारी तात्काळ घटनास्थळी हजर झाले. अडचणी खूप असल्याने व विहिरीला कठडा नसल्याने बिबट्याला विहिरीबाहेर काढणे मुश्किल होते. स्थानिकांच्या मदतीने भली मोठी लाकडी शिडी बनवून विहिरीत सोडण्यात आली. तब्बल 6 तासांच्या प्रतीक्षेनंतर सुरक्षित परिस्थितीचा अंदाज घेत जोरदार डरकाळी फोडत बिबट्याने मोठी झेप घेऊन बिबट्याने जंगलाकडे धूम ठोकली व सर्वांनी सुटकेचा निश्वास सोडला. SN न्यूजसाठी पाडळीहून भानुदास बैरागी.